Saavi चा होणार अपघात, धैर्य वाचवू शकेल का Saavi ला? जुळली गाठ या मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग वळणावर येऊन उभी आहे. धैर्य Saavi चं लग्न झालंय, त्यानंतर Saavi आनंदाने धैर्यच्या आयुष्यात आलेली आहे, पण धैर्य तिला धोका देतो हे अजूनही तिला कळलेलं नाही. या सगळ्यातच येणाऱ्या एपिसोडचा शॉकिंग प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे की एकीकडे Saavi खूप दुःखात आहे. नेमकं तिला काय झालंय, तिला काय समजलंय याची काहीही कल्पना नाही. Saavi रस्त्यावरून चालतेय, तिच्या डोळ्यात अश्रू आहेत, ती काहीतरी विचार करते, ती चिंतेत आहे हे दिसतंय. पण नेमकं Saaviचं या सगळ्यात लक्ष असल्यामुळे तिचं मागून येणाऱ्या ट्रकवर अजिबात लक्ष नसतं. तो व्यक्ती हॉर्न सुद्धा देतो, पण Saaviला काही लक्षात येतच नाही. पुढे बघायला मिळतंय की धैर्य सुद्धा त्याच रस्त्यावर येऊन पोहोचलेला आहे. धैर्य गाडीतून उतरतो आणि बघतो की Saavi मात्र समोर आहे आणि तिचं लक्ष सुद्धा नाही. त्यामुळे धैर्य Saaviला आवाज तर देतो, पण तितक्यातच Saaviचा अपघात होतो. कारण बघायला मिळतंय की जी ट्रक Saaviला आवाज देत होती, हॉर्न मारत होती, तीच ट्रक आता Saaviच्या हातात असलेली ओटी म्हणजेच नारळ आणि ब्लाऊज पीस हे सगळं उडवून पुढे जाते. तर सध्या बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की Saaviला या अपघातातून धैर्य वाचवू शकलाय का, की Saaviचा अपघात झालाय, आणि आता हे सगळं बघणं फार महत्त्वाचं असणार आहे. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.